मार्का. चल बोलो. दोनशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये एस टी मार्का. दोनशे वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पैसष्ट रुपये मारले, दोनशे पैसष्ट रुपये,
गोळा कांदा. दोनशे पासष्ट रुपये झाला, साडे सव्वीस रुपये किलो गोळा कांदा.
रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, छत्तीस, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, लय भारी आहे.
रेग्युलर कांदा.
पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पचपन रुपये, एक दोन, दोनशे पंचावन्न रुपये मानले. एस आर एम मार्का, आर एम
दोनशे पंचावन्न रुपये झाला.
दोनशे वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, बावन्न, चौपन्न रुपये, पचपन रुपये, छप्पन रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये मारू साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोन चार कोण घे, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये,
गोळा कांदा. दोनशे पासष्ट रुपये झाला, साडे सव्वीस रुपये किलो.
एकावन्न रुपये, साठ रुपये, बस होला बस, साठ, बासष्ट, पैसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये देऊ रे, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद वर तुला नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, मोठी जायची, मोठी जायची, पंच्याण्णव, शहाण्णव, दोनशे रुपये मारले, दोनशे भारी. पत्तीला काय करतो? साईज पडी
चिंगडी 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 चाळीस.
पन्नास रुपये मारले, पन्नास रुपये एल मार्का.
चिंगळी पन्नास रुपये झाली.
हे घे पटकन पुढं, वत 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 पटकन वत जरा सप्लाय पकड. थोडा एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दस रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पच्चीस रुपये, अठ्ठावीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस मारे डोक्यान कंपनी.
रेग्युलर माल. दोनशे तीस रुपये झाला रेग्युलर माल. माल पाहू शकता.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, साठ रुपये, पैसष्ट रुपये, एकशे पैसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद राजीव को चलो.
मीडियम माल एकशे नव्वद रुपये झाला, एकोणीस रुपये किलो.
चार आहे ना वेगळे.
अरे थांबा.
दोनशे रुपये मार रे एस मार्का
मीडियम दोनशे रुपये झाला.
रुपये, दोनशे पंच्याहत्तर नाली को आगे आओ.
रेग्युलर माल दोनशे पंचेचाळीस रुपये झाला.
तीस, बत्तीस, पस्तीस, अडतीस, चाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस मान रे एल मार्का.
पंचेचाळीस रुपये मार्का तीन पिशवी.
एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पैसष्ट रुपये, एकशे छेसष्ट, एकशे सत्तर रुपये मार रे सर.
एस आर
चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, आठ रुपये, पंचेचाळीस मार रे, पंचेचाळीस मान रे, पंचेचाळीस रुपये मान रे एल मार्का.
एल मार्का पंचेचाळीस रुपये एल मार्का.
शंभर रुपये, एकशे दस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, एकशे साठ, पैसष्ट, अडुसष्ट, सत्तर, पावणे दोनशे रुपये मार रे. बाजार चल चाळीस बाजार दोन झाले.
दोनच झाले.
हे घे तर गोळा,
चांगलं दिलं मोठं.
हे तीन काय आहे बाळू?
हे गोळा घे, चल गोळा घे.
तीन काय शेठ?
एक पीठ गोळे दिले.
हा मग भारी दिले ना
गोळे पाहिजे का?
हे नको का मला द्यायला?
हे बघ, हे घे, चल, हे घे, हे घे.
ए गोळे देऊ का?
दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस, बत्तीस, पस्तीस, अडतीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, दोनशे पंचावन्न मात्र याचीच मार्का.
गोळा माल दोनशे पंचावन्न रुपये झाला, साडे पंचवीस रुपये किलो झाला गोळा.